आणि पाटील साहेबांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काम चांगलं आहे, सामाजिक काम चांगलं आहे आणि त्यांनी सुद्धा चॅनल काढलेला आहे. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्यांच्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं आणि
नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपल्या सोबत आहेत इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार अमोलजी देवकाते साहेब. तर त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊ की निवडणुकीबाबत जे काय तर्कवितर्क आहेत किंवा तालुक्याचं काय विजन आहे त्यांच्या मनामध्ये, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे, की त्यांचा पुढचा अजेंडा काय आहे, तर त्या संदर्भात आज आपण त्यांच्याबरोबर जाणून घेऊ, चर्चा करू, गप्पा मारू. अमोलजी नमस्ते, BKP मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार पाटील साहेब.
आपला पहिला प्रश्न असा आहे की आपण इंदापूर विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावरती लढवली, तर आपण पहिल्यांदाच निवडणूक लढवली, तर ह्याबाबत आपलं काय मत आहे, म्हणजे कसं काय अनुभव आहे?
नाही, निवडणूक लढवण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकालाच दिलेला आहे. ज्यांचं वय 21 वर्ष आहे त्यांना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी अधिकार दिलेला आहे.
विधानसभा लढवण्याचा अधिकार
तर मला एकच सांगायचं आहे की निवडणूक लढवल्यानंतर आमचं एकच उद्दिष्ट होतं की सर्वसामान्यांचं हित जोपासलं पाहिजे, त्याची लोकांची कामं झाली पाहिजे, ती समस्या सुटल्या पाहिजे त्या तालुक्यामधल्या.
इंदापूर तालुक्यातल्या
जी काही अडीअडचणी वर्षानुवर्ष आहेत त्या वर्षानुवर्ष अडचणी सुटल्या पाहिजे, त्या
अडचणी सोडवण्यासाठी आपण उमेदवारी दाखल केली असं म्हणायचं.
हाच आमचा दृष्टिकोन होता ह्याच्या पाठीमागे.
तर <clears throat> आपला जो राजकीय प्रवास पाहता, आपण अनेक वर्षापासून राजकारणात, तर आपल्या राजकीय प्रवास, राजकीय जो प्रवास आहे आपला, तर याच्याबद्दल काय थोडं सांगा जरा. म्हणजे कशी सुरुवात झाली राजकारणात, राजकारणाची आवड कशी निर्माण झाली?
नाही, मला हा राजकारणाची आवड खरं मला डॉक्टर APJ Abdul कलामांपासून मला त्यांची मी पुस्तकं वगैरे वाचत, हा डॉक्टर राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची मी पुस्तकं वाचन करायचो, स्वामी विवेकानंदांची पुस्तकं वाचन करायचो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचलेले आहेत.
राष्ट्रपती अब्दुल कलाम जे होते आपले ते, हा
म्हणजे हे जे काय थोर राष्ट्रपुरुष आहेत त्यांचं मी जे काय आत्मकथा आहेत त्यांचे ते वाचन केल्यामुळं मला बाबा समाजाची सेवा करण्याकडे मी वळालो.
मी असं राजकारणामध्ये आला.
हा, राजकारण
तर <clears throat> विधानसभा निवडणूक लढवलीस, तर विधानसभा निवडणुकीमध्ये काय अजेंडा घेऊन म्हणजे निवडणूक लढवली?
की शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज हे लोकांना खरं मूलभूत अधिकार आहेत लोकांना, ते लोकांना मिळणं फार गरजेचं असतं. पण हे राजकीय पुढारी पाणी, रस्ता, वीज हेच प्रश्न घेऊन वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष निवडणुका लढवल्या जातात.
जे स्वातंत्र्य झाल्यापासून म्हणजे 1952 पासून जे शंकरराव पाटील आमदार होते 1952ला, तर त्या काळात ते सुशिक्षित होते, वकील होते म्हणून लोकांनी निवडून दिलं.
हा,
स्वातंत्र्य सैनिकाचं जे तिकीट आलं होतं, जे केरबा व्यवहार मला वाटतं नानासाहेब व्यवहारांचे वडील, त्यांना तिकीट आलं होतं स्वातंत्र्य सैनिक म्हणून.
बरोबर.
ते सुशिक्षित माणूस म्हणून भाऊंला तिकीट दिलं त्यांनी, ते भाऊंला उभं केलं. तर तेव्हापासून भाऊ आमदार आहेत, तर तेव्हापासून तोच प्रश्न आहे.
हा, आणि मग हेच प्रश्न घेऊन राजकीय नेते सत्तेचा गैरवापर करताना आपल्याला दिसत आहेत, आजही दिसत आहेत. प्रचंड ह्या लोकांकडे पैसा आहे, हे लोकांना तात्पुरतं भावनिक करतात आणि सत्तेचा उपयोग करून पैसे वाटप करून ही निवडून येतात. हे आपण आता डोळ्याने पाहिलेलं आहे. 2024 ची निवडणूक पण जे कोण तालुक्यामध्ये 2-3 उमेदवार होते त्यांनी पाण्यासारखा प्रचंड पैसा वाटून इंदापूर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत ठेवली नाही त्यांनी. तर प्रत्येक मत त्यांनी 2000 3,000 रुपयाला विकत घेऊन,
विकतच घ्या. महाराष्ट्रभरच हे तर झालं ना.
हा
आता जसं भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारिणीतले जे सचिव आहेत, सेक्रेटरी जे विनोद तावडे, त्यांनी <clears throat> मुंबईमध्ये आपण पाहिलं हितेंद्र ठाकूरांच्या मतदारसंघामध्ये पैसे वाटप करताना लॉज एका हॉटेलमध्ये पकडलं त्यांना. तर हे महाराष्ट्रभरच झालं ना.
नाही, तालुक्याच्या दृष्टिकोनातून बघायचं म्हणलं तर तालुक्याच्या दृष्टिकोनातून ही वळण नव्हतं, पण ही जास्त फोपवत चाललेलं आहे आणि हे पुढं तरुणांसाठी, युवकांसाठी फार धोक्याचं आहे. उद्या नगरपालिका निवडणुका आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद निवडणुका आहेत. सर्वसामान्य कार्यकर्त्याला इथं पक्ष नेतृत्व असेल किंवा पक्ष अध्यक्ष असेल तो न्याय देऊ शकत नाही. इथं फक्त बाबा तुमच्याकडे 5 कोट आहेत का, कुणाकडे 2 कोटी रुपये आहेत का, असं तिकीट दिलं जाईल. व्यक्ती बघून आणि त्याचं चारित्र्य बघून तिकीट दिलं जाणार नाही. कार्यकर्ता ह्यातून संपणार आहे. हे फार धोक्याची घंटा आहे.
म्हणजे सर्वसमावेशक जो कार्यकर्ता आहे, काम करणारा माणूस आहे, तो संपून जाईल आणि जो भांडवलदार आहे, भांडवलशाही आहे, त्याच्या भोवतीच राजकारण फिरल, असंच एकंदरीत म्हणायचं आहे.
संपून जाईल त्याच्या भोवतीच राजकारण. हा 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 हा
<clears throat> तर आपण दुसरं बी पाहिलेलं आहे की आम्ही दहिसरच्या मुलाखतीचे राजेश बडवे जे आहेत त्यांना देखील भेटलो. त्यांनी देखील सांगितलं होतं निवडणूक झाल्यानंतर की त्यांच्या घरात 4 मतं आहेत, पण त्यांच्या बूथवरच पडली 2 मतं.
हम्म हम्म हम्म
तर हे कसं काय, हे देखील म्हणजे असं तुमच्या बाबतीत झालंय का तालुक्यात पुढं?
नाही, तालुक्यामध्ये तशा काही गोष्टी आमच्या निदर्शनात आलेल्या नाहीत आणि पक्षाध्यक्ष जे आहेत त्या गोष्टी निवडणूक आयोगाला मांडतील. आपल्यासारखा कार्यकर्ता त्याविषयी बोलणे उचित वाटत नाही असं मला वाटतं.
बर. दुसरं एक असं <clears throat> शंकरराव भाऊंनी म्हणजे जवळपास 1995 पर्यंत तालुक्याचं राजकारण केलं. कोणी जरी उमेदवार उभा केला तरी तो निवडून आणायचे. त्यानंतर हर्षवर्धन पाटील म्हणजे त्यांचे पुतणे म्हणून, खरं तर प्रशांत पाटीलच इंदापूर तालुक्याचे आमदार झाले असते, परंतु काही कारणामुळं अपघाती हर्षवर्धन पाटील आले आणि ते मिनिस्टर झाले. त्यांनी 20 वर्ष काम केलं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की 20 वर्ष मी विकास केला आणि आता जे 10 वर्ष जे आमदार झाले त्यांनी काहीच विकास केला नाही. तर हे तुम्ही जे सांगताय ते मूलभूत अधिकार प्रश्न, तर ह्याच्याकडे आपण कसं बघू?
सगळ्यात महत्वाचं काय आहे की बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे तालुक्यामध्ये. त्याकडे जाणून बुजून विद्यमान आमदार दुर्लक्ष करत आहेत. नोकरीचा प्रश्न आहे.
पहिल्यांनी काय केलं का नाही 20 वर्ष मग?
नाही नाही, 20 वर्ष पण आता जे काय भूतकाळात ज्या काय गोष्टी घडलेल्या असतील त्या दुरुस्त करणं विद्यमान आमदाराचं काम आहे.
बर बर बर.
जी काय दूध संघ असेल आमदारांनी काढणं महत्वाचं आहे ना. सहकार संस्था
म्हणजे आमदारांनी एकही संस्था म्हणजे आता चालूच्या आमदारांनी काढली नाही.
कुठलीच नाही, शिक्षण संस्था नाही. विशेष वाटतं म्हणजे त्या आमदाराला, म्हणजे कसं आमदार म्हणजे लोकच निवडून कसे देते ते मला ही लय विशेष महत्वाचं वाटतंय. म्हणजे
म्हणजे 10 वर्ष सत्ता भोगली, मंत्रीपद अडीच वर्ष एक संस्था काढली नाही, म्हणजे दूध संस्था नाही, शिक्षण संस्था नाही, कारखानदारी नाही, काहीच काढलं नाही.
येडापणा आहे नुसता आणि उल्लू बनवायचं काम. काय नाही, काय नाही, अहो कामच नाही, काहीच काम नाही. फक्त ती लग्नाला जाणे आणि कुठं शिवणा भावने खेळणे.
हा, मग एकंदरीत असं होतं एकंदरीत की तुम्ही एक देखील संस्था काढली नाही, मग तुम्ही दुसऱ्या संस्थेवर कशाला टीका करता असं देखील म्हणता येईल ना.
अगदी मी काय म्हणतोय, ती तर आहेच, तू सगळा बागलबुवा तर आहेच खेळ, एकमेकावर टीका करणं, स्वतःची पोळी भाजून घेणं ही तर आहे, पण तुम्ही स्वतःलाही फसवताय आणि जनतेलाही फसवताय असं माझं ठाम मत आहे.
हा हा हम्म हम्म हम्म
तुम्ही उभाच काय केलं नाही, लोकांना काहीच दिलं नाही तुम्ही, आणि काय म्हणजे प्रशासन वगैरे काय असं एवढं म्हणावं असं काय वचक नाही, नियंत्रण नाही.
पण त्यांनी तर सांगितलं मी 6,500 कोटी आणले, 6,500 कोटी आणून तालुक्यात विकास केला, सगळे रस्ते बांधलेत, गावगाव पाण्याच्या वॉटर फिल्टर योजना बांधल्या, त्या चालू आहे त्या. मग आता त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा काम करत असताना तुम्ही कामच जर नाही आणलं तर ते खराबच होणार नाही, कारण ते कामच नाही केलं. पण काम केलं तरच लोक म्हणणार आहे ते कुठंतरी कुठलंही खराब झालंय ना.
नाही नाही, कसे कुठलंही काम करत असताना त्याचा दर्जा सगळ्यात महत्वाचा आहे तुम्हाला.
म्हणजे जसं अजित पवार बघतात बारामतीत कुठल्या कामावरती विजिट मारताय, अजित दादा जाते बघतेत.
हा तेच. हा अहो साहेब, तुम्ही जलजीवनला चक्कर मारून या, काय परिस्थिती ती बघा.
हम्म हम्म
जलजीवनच्या कामांची क्वालिटीच नाही, अजिबात क्वालिटी नाही.
मग ह्याच्यावरती आवाज आपण उठवणार आहे का नाही?
हा आवाज आम्ही आता चालूच आहे आमचं नियोजन, त्या पद्धतीने आवाज उठवणार आहे आम्ही.
हा हा जी तालुक्यात कामं झाल्या, जलजीवनचे असतील, रस्त्याचे असतील.
हो, जलजीवनची कामं निकृष्ट दर्जाची तालुक्यामध्ये चालली ती, असं माझं ठाम मत आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यावर कसं काय काय बोलत नाही, हाताची घडीन तोंडावर बोट ठेवून असं नाही चालणार.
हम्म. म्हणजे फक्त निधी आणणं गरजेचं नाही, तर त्या निधीचा वापर पुरेपूर व्यवस्थित तालुक्यासाठी झाला पाहिजे.
वापर पुरेपूर झाला पाहिजे.
कुठलं बी काम असेल तर ते काम दर्जेदार होणं महत्वाचं आहे.
हम्म हम्म
ह्याच्याकडे आमदारांनी देखील लक्ष दिलं पाहिजे असंच एकंदरीत.
हा म्हणजे मग तुम्ही तुमच्या सोयीनुसार 20%च जी काय जनता म्हणते त्याच्यावर चाललाय का कार्यक्रम, असं मग एकंदरीत निदर्शनात येत आहे.
त्याच्यावर देखील आता कालवा भरपूर झाला.
हा
मध्ये अंकिता पाटील म्हणतच होत्या की मलिदा गँग, मलिदा गँग, तर त्याच्यावरती काय म्हणणं आहे?
नाही नाही, ते तर गोष्टी काय समोर आले, ते चव्हाट्यावर आले ते. त्यांना असं वाटत असेल की जनता माझ्यावर प्रेम करते, पण तुम्ही सगळं व्यावसायिक राजकारण करून ठेवले, कमर्शियल करून ठेवलेले आहे. पैसे वाटून तुम्ही 2-2, 3-3 हजार रुपये मताला देऊन तुम्ही निवडून आलेला आहे. हा तुमचा नैसर्गिक हा नैसर्गिक विजन आहे.
पण ते तर सगळ्यांनीच दिले ना, महाराष्ट्रात सगळ्यांनीच पैसे वाटले ना, म्हणजे तालुक्यात, इंदापूर तालुक्यात एकाच ठिकाणी नाही तर सगळीकडे.
म्हणजे
आणि महत्वाचं म्हणजे मतदार काय म्हणते की त्यांनी वाटले ठीक आहे, तुम्ही पण वाटा ना, असंच म्हणतात ना मतदार. मग हा, पण ते राहिलंच नाही ना आता, कुठल्या तालुक्यात राहिले असं?
नैसर्गिक विजय पाहिजे, नैसर्गिक विजय पाहिजे. मग ही धोक्याची ना, ही जी आहे लोकशाही धोक्याची.
हा, म्हणजे हे लोकशाहीसाठी घातक आहे हे तितकंच खरं आहे. पण लोकांचं मत असं येतं की बाबा त्यांनी साड्या वाटल्या तर तुम्ही काहीतरी वाटा ना, असं लोकांचं मत. आता मध्ये अंकिता पाटीलने, राजवर्धन हर्षवर्धन पाटील यांनी टीका केली की बाबा तालुकाभर साड्या वाटल्या, आम्ही ते पकडून दिलं, काही लोकांनी माघारी दिल्या, आम्हाला नको साड्या म्हणून माघारी दिल्या. पण तालुक्यातल्या अनेक लोकांचं असं मत होतं की बाबा त्यांनी साड्या वाटल्या, तुम्ही आतापर्यंत काय वाटलं, तुम्ही का वाटत नाही? म्हणजे असं देखील सर्वसमावेशक लोकांचं मत आहे ना.
आहे.
हा
लोकांना ही बोलावण्याचंच काम करते ती. लोकांना व्हिजन दाखवत नाही ती, आणि दाखवत बी नाही ती, त्यांच्याकडे व्हिजन नाही, पण व्हिजनच नाही,
हा, म्हणजे तालुक्याच्या विकासाचा आराखडा विजन नाही.
आराखडा अजिबातच नाही, काय नाही.
बर बर बर. आणि मग आपण काय सुचवलं, म्हणजे आपल्या काय डोक्यात आहे तालुक्याचा कसं काय आराखडा?
जिल्हा परिषद मध्ये चांगला शिक्षणाचा दर्जा पाहिजे.
हम्म हम्म.
ते जिल्हा परिषदच्या शिक्षण संस्था आहेत, सरकारी शाळा आहेत,
त्याला आता जिल्हा परिषद लढवायला लागेल आपल्याला, ते निवडून यावं लागेल त्याला कोणीतरी, मग त्यानंतरच ते कळल.
हा त्या सगळ्या गोष्टी होणारच आहे त्या.
हा.
आम्ही सुद्धा जिल्हा परिषदमध्ये उमेदवार उभा करणार आहे.
हम्म.
पंचायत समितीला आमच्या विचाराचा सभापती होईल, एवढं पण तुम्हाला सांगतो.
इंदापूर पंचायत समितीला
हा, इंदापूर पंचायत समितीला आमच्या विचाराचा सभापती होईल.
म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पक्षाचा आणि तुमच्या विचाराचा सगळे पक्ष एकत्र, सगळे एक पक्ष एकत्र येऊन आघाडी करून पंचायत समितीला सभापती हा तुमच्या विचारात होईल.
समविचाराचा आम्ही आघाडी करू. हा, आम्ही आघाडी करू. सभापती आमच्या विचाराचा करू.
आणि जिल्हा परिषदेला
हा, जिल्हा परिषदला आम्ही तोडीस तोड उमेदवार देणार आहे.
म्हणजे एकंदरीत तिरंगी चौरंगी निवडणूक होईल इंदापूर तालुक्यामध्ये.
हा, होणार, 100% होणार आहे निवडणूक.
बर बर, चौरंगी निवडणूक होईल.
हा,
<clears throat> तर आता येणाऱ्या भविष्य काळामध्ये, आता ही 5 वर्ष गेली, आता पुढच्या 5 वर्षाचा काय तुमचा विकासाचा आराखडा, म्हणजे काय पक्ष बांधणीचं काय किंवा काय असं?
नाही, लोकांच्या समस्या सोडवण्याचं आम्ही जो काय आम्हाला आमच्या पद्धतीने होईल तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहे.
हम्म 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 हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पक्ष संघटना ही तर काय आम्ही
पक्ष संघटना बांधणी केल्याशिवाय लोक मत देत नाहीत, लोकांमध्ये गेल्याशिवाय, लोक मिसळल्याशिवाय लोक मत देत नाही, हे देखील आपल्याला ह्या निवडणुकीत जाणून आलं असेल.
जाणवलंय, बरोबर.
तसंच आता येणाऱ्या 5 वर्षात मग भविष्यात म्हणजे असंच काम करणार का?
हो, 100%.
हा.
कार्यकर्ता जोडणार आम्ही, लोकांपर्यंत जाणार, लोकांची गाव तिथे शाखा काढणार, संपर्क अभियान करणार, सगळ्या गोष्टी आम्ही जिथे जिथं भ्रष्टाचार होतो या तिथं आम्ही आवाज उठवणार.
हा हा गाव तिथं शाखा. हम्म. हम्म. मग आता आपल्या नदीची वाळू बंद आहे, लोक वाळू काढतायत ना, मग त्याच्यावरती पण आवाज उठवणार.
त्या संदर्भात मी आम्ही आता तहसीलदारला परवा भेटणारच आहे, जिल्हा अधिकाऱ्यांना भेटणार आहे.
हा. हम्म, हम्म. हा, हम्म. महत्वाचं म्हणजे इंदापूर तालुक्यात ज्या योजना होत्या त्या कुठली योजना असू द्या, <clears throat> ती बिलो जाओ कशी जाओ, परंतु त्याला त्या योजनेकडं नुसतं आमदाराचं लक्ष असून चालत नाही, तर त्याला नागरिकांनी देखील लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे हा पैसा सर्वसमावेशक सगळ्यांचा पैसा आहे, तो आपल्या टॅक्स मधून तो पैसा कट होऊन जातो. तर ह्याच्यासाठी काय आपण टीम वर्क करणार आहे का, काय करणार आहे?
नाही, जनजागृती अभियान तर आम्ही राबवणारच आहे.
हा? हम्म.
बरोबर आहे, तुम्ही जे म्हणताय का नाही त्याला अगदी रास्त, जनतेचाच पैसा आहे, जनतेने पण 20-25% लक्ष दिलं पाहिजे, हे अगदी खरं आहे.
हम्म. लक्ष दिलं पाहिजे त्याच्यात. एकट्या आमदाराचं काम नाही किंवा ठेकेदाराचं काम नाही का,
पण लोकप्रतिनिधीचं 75% काम आहे की बाबा लक्ष देणं गरजेचं आहे.
पण लोकप्रतिनिधी तर प्रत्येक कामावरती जाणार कसा, हे पण महत्वाचं आहे ना. तर त्याच्यासाठी सगळ्यांनीच गेलं पाहिजे.
नाही नाही, त्यांची त्यांची यंत्रणा त्यांनी राबवणं गरजेचं आहे ना.
तर आता आपण पुढे जाऊ. <clears throat> जी कालची जी विधानसभा निवडणूक झाली, तर ह्या निवडणुकीमध्ये आपलं असं मत आहे की बाबा लोक पैसे वाटून म्हणजे मतदारांना बोलथापेला बळी पाडून मतदान घेतलं गेलं, असंच झालेलं आहे ना तालुक्यामध्ये.
बरोबर आहे. हो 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 हो,
तर आता ह्याच्यासाठी काय जनजागृती करणार आहे का?
याच्यासाठी आम्ही जनजागृती करणारच आहे ना.
त्याच्यासाठी पण जनजागृती करणार आहे.
हा, जनजागृती करावंच लागणार आहे आम्हाला.
<clears throat> बरं, आपला शेवटचा प्रश्न. आता ह्या 5 वर्षात आता ही निवडणूक संपली, आता झेडपी पंचायत समिती येणार, जिल्हा परिषद पंचायत समिती, नगरपालिका, इंदापूर नगरपालिका आणि ग्रामपंचायती, तर ह्याचं काय विजन आहे आपलं?
याच्यात आमच्याकडे कार्यकर्ते इच्छुक आहेत, उमेदवार पण आम्ही आता पडताळणी आमची चालू आहे, त्यांच्या गाठीभेटी घेतोय, संपर्क अभियानाच्या माध्यमातून आम्ही करतोय आता चालू.
म्हणजे एकंदरीत सगळं चालू आहे.
चालू आहे.
तर <clears throat> हे होते आपल्या बरोबर Amol Devkate, cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.
आणि पाटील साहेबांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काम चांगलं आहे, सामाजिक काम चांगलं आहे आणि त्यांनी सुद्धा चॅनल काढलेला आहे, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्यांच्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं आणि नंतर पुढे तुम्ही हां, धन्यवाद, धन्यवाद पाटील साहेब.
सबस्क्राईब करावं एवढंच. धन्यवाद.